कबनूर नगरपरिषद 8 महिन्यात निर्णय घ्या, शासनाला हायकोर्टाचा आदेश. कबनूर नगरपरिषदेबाबत उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचा आनंद कबनूर नगरपरिषद कृती समितीच्या सदस्यांनी देशभक्त रत्नामाधव कुंभार चौकामध्ये साखर वाटून साजरा केला. न्यायालयाने दिलेला निकाल आपल्यासाठी अधिकारपत्र आहे. आपल्या कार्यालयात यश आलेले आहे. कबनूर नगरपरिषद होणारच, असे प्रतिपादन बाळ महाराज यांनी यावेळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत केले. कबनूरची वाढती लोकसंख्या, नागरिकांना सेवा सुविधा पुरवताना होणारी प्रशासनाची हातबलता यामुळे मागील 12 वर्षापासून कबनूर नगरपरिषद कृती समितीच्या वतीने नगरपरिषद व्हावी यासाठी शासनाकडे पाठपुरावा सुरू आहे. न्यायालयीन लढ्यामध्ये उच्च न्यायालयाने सरकारला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका संपल्याच्या तारखेपासून 8 महिन्याच्या आत निर्णय घ्यावा असा आदेश दिला आहे. रियाज चिक्कोडे यांनी स्वागत केले. दत्ता शिंदे यांनी नगर परिषदेसाठी केलेल्या कार्याचा आढावा दिला. यावेळी बाळू कामत, सतीश पाटील, विकास फडतारे, जावेद फकीर यांनी मनोगत व्यक्त केले. न्यायालयाने दिलेल्या आदेशात म्हटले आहे की कबनूर नगरपरिषद म्हणून घोषित करण्याची वैधानिक प्रक्रिया त्वरित सुरू करून पूर्ण करण्याचे निर्देश प्रतिवादींना देण्यासाठी मॅडमस किंवा इतर योग्य रीट किंवा आदेश जारी करण्यात यावा. 19 नोव्हेंबर 2025च्या आदेशाला उत्तर म्हणून प्रतिवादाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर असल्याने या संदर्भात तातडीने कोणताही निर्णय घेतला जाणार नाही. कबनूर ग्रामपंचायतीचे नगर परिषदेत रूपांतर करण्याच्या प्रस्तावावर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका संपल्यावर शासन विचार करू शकते, असे प्रतिज्ञापत्र सादर केले. लवकरात लवकर कोणत्याही परिस्थितीत संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका संपलेल्याच्या तारखेपासून 8 महिन्याच्या आत निर्णय घ्यावा, असा आदेश न्यायमूर्ती अजित बी कडेठाणकर व न्यायमूर्ती RG Avachat यांनी दिला आहे. या कामी ॲडव्होकेट अजय भिसे, ॲडव्होकेट दीपाली केदार, मनोज साबळे, सोमरत कुर्लेकर यांनी काम पाहिले. पत्रकार परिषदेला सुधाकर कुलकर्णी, बाबासो कोंकणे, नितीन गवळी, कपिल सुतार, शकील मुल्ला, मनोज जाधव, बबलू संधी, अजित खुडे, युवराज कांबळे, दादा पाटील, अप्पासो गोकावी आदी उपस्थित होते. उत्तम जाधव यांनी आभार मानले.